मंडळी नमस्कार. मंडळी, आज दिनांक 5/3/2024 रोजी एक आदत आणि एक बैल, एक दुसरा आणि एक बैल हे मैदान पार पडत आहे. ठिकाण अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली ह्या ठिकाणी ही bailgada शर्यत मैदान पार पडत आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस HF deluxe गाडी आणि इतरही नामांकित बक्षिसं एक आदत आणि एक बैल, एक दुसरा आणि एक बैल ह्या मैदानामध्ये आहे. मंडळी, आजच्याच मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके नामवंत गाडा मालक रणजित सर निंबाळकर यांचा आदत किंग सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला यावर्षी बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्या बैलाने धुमाकूळ घातला तो म्हणजे हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरणिकेचा राजा. मंडळी, घरणिकेचा राजा आणि आदत किंग सुंदर गट क्रमांक 19मध्ये पळाले आणि दणक्यामध्ये सेमीफायनलला प्रवेश केलेला आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणत्या सेमीमध्ये आदत किंग सुंदर आणि घरणिकेचा राजा पळणार आहे. तर चला मंडळी, आज अमरापूर मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये हिंद केसरी घरणिकेचा राजा आणि आदत किंग सुंदर पळणार आहे तास क्रमांक 4वरती. तर हो मंडळी, बघूया आजच्या अमरापूर मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये आणि तास क्रमांक 4वरती कसे पळते आदत किंग सुंदर आणि घरणिकेचा राजा.